कर्मवीर भाऊसाहेब हिरे यांची नात माजी नगरसेविका डॉक्टर ममता शैलेंद्र पाटील यांच्या राखा कॉलनीमधील नवकार सोसायटीमधील सुमारे एक कोटीपेक्षा जास्त दागिने चोरीला गेल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. यामध्ये जुन्या दागिन्यांचाही समावेश असून यात माजी मंत्री हिऱ्यांची रत्नजडित अंगठीचाही समावेश आहे. भरवस्तीत ही चोरीची घटना घडली आहे. विशेष म्हणजे सोसायटीमध्ये भरवस्तीत घरफोडी झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. चोरी करण्यासाठी आलेल्या चोरांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं डीव्हीआर काढून घेतले, मात्र समोरच्या फ्लॅटच्या बाहेर लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चोर कैद झाले आहे. याबाबत स्वप्नील पाटील यांनी माहिती दिली.
इथे आमच्या भगिनी डॉक्टर ममता शैलेंद्र पाटील, ज्या नाशिक महापालिकेच्या माजी नगरसेविका पण आहेत, त्यांच्या घरी सदर ही घटना घडली चोरीची. आणि तीन चोरांनी येऊन बऱ्यापैकी दागिने असतील, रोकड असेल, असा ऐवज लांबवला. आता काय आहे, आम्हाला जस्ट घटना कळाली आहे, तर सगळी यादी करणं चालू आहे का किती किती काही मंगळसूत्र होते, काही पारंपरिक दागिने होते, काही पन्नास वर्षापूर्वीचे पारंपरिक दागिने तिथे होते आणि असे अमूल्य अनेक जो ठेवा होता तो सर्व इथे चोरांनी लंपास केला आहे आणि याची यादी करणं चालू आहे. पण रोकड
अंदाजे किती असेल आता? एवढी मोठी सोसायटी आहे.
ममताताई आणि आमचे दाजी डॉक्टर शैलेंद्र पाटील हे धुळ्याला कामानिमित्त गेले होते. कामानिमित्त गेले असताना चोरांना माहिती असेल का असं गेले, त्याशिवाय कोणी चोरी करण्यास धजावणार नाही. आणि ह्या पूर्ण इमारतीत, सोसायटीत संपूर्ण फ्लॅट्स ऑक्युपाईड आहेत, सगळे भरलेले आहेत, सगळे लोक राहतात. आजूबाजूला पूर्ण घनदाट लोकवस्ती आहे. आजूबाजूला प्रत्येक ठिकाणी जागा म्हणजे बंगले आहेत, बिल्डिंग आहेत, वॉचमन आहेत. पण चोरांनी सीताफीने ही चोरी केली आणि सीसीटीव्हीचं जाताना डीव्हीआर पण घेऊन गेले, जेणेकरून सीसीटीव्हीच्या मध्ये जे फुटेज पोलिसांना तपासाकामी कामी आलं असतं ते पण ते घेऊन गेले. समोरच्या घराच्या सीसीटीव्हीत आलं की त्यांनी पूर्ण मास्क आणि रुमालाने हे बांधलेलं आहे, पण त्याच्यात त्यांच्या हातात काही हत्यार दिसत नाही. पण त्यांच्या तीन जणांची ती टीम होती, त्यातलं एकच जण सीसीटीव्हीत आला आहे, उरलेले दोन जण दिसते पण दूर दिसते. तर त्यांच्या हातात काय होतं, त्यांनी कशाच्या सहाय्याने हे केलं याचं काही आम्हाला डिटेल कळलं नाही. पण इथे सर्वच पोलीस अधिकारी, वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी तपासासाठी सगळे येऊन गेले.
घटनास्थळी पोलीस उपायुक्त राऊत, वरिष्ठ पोलीस निरीक्षक व गुन्हे शाखेचे अधिकारी कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी पाहणी केली आहे. याबाबत सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. N C N न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.